नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. डोंबिवली शिवसेना रसरंग आणि भाजप नमो नमो दोन हजार चोवीस दांडिया उत्सवाला डोंबिवलीकरांचा उत्स्फूर्त प्रतिक्रिया. डोंबिवली शहरात श्रीकांत शिंदे फाऊंडेशन आणि नवदुर्गा युवा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नमो नमो दोन हजार चोवीस या दांडिया उत्सवाचा तिसरा दिवस डोंबिवली रासरंग आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पार पडला आणि खासदार श्रीकांत शिंदे भक्तिमय वातावरणात आयोजित या उत्सवात शनिवारी रात्री बारा वाजेपर्यंत दांडिया करण्यास विशेष परवानगी मिळाल्याने डोंबिवलीकरांनी प्रतिसाद दिला आणि दांडिया करून आनंद व्यक्त केला. मंत्री रवींद्र चव्हाण म्हणाले की, महायुती हिंदूंच्या सणांना सरकारने दिलेल्या पाठिंब्यावर चर्चा केली. त्यांनी सांगितले की, मागील सरकारने हिंदू सणांवर निर्बंध लादले होते, हे निर्बंध शिथिल केले गेले आहेत आणि सण उत्सव साजरे करण्यासाठी पोषक वातावरणात निर्माण केले गेले आहे, असे ते म्हणाले.
आप सभी के लिए आयोजन करते हैं. मैंने अभी गाना सुना क्या डोंबिवली में डोंबिवली में दादा आया और वापस दो महीने के बाद डोंबिवली में फिर से दादा को डोंबिवली में फिर से दो महीने के बाद दादा आएगा, क्योंकि काम हमारी सरकार जो है इस महाराष्ट्र में काम कर रहे हैं. मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब हो, उप मुख्यमंत्री देवेंद्र जी हो, अजित दादा हो, बड़े पैमाने पर अच्छे काम हमारी सरकार ने किया है. यहाँ पर दो साल में आप गुजरात से आती हो, आपको मैं बताऊंगा यहाँ पे कि दो साल में रिकॉर्ड तोड़ निर्णय जो है हमारी सरकार ने लिए. दो साल में हर.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशा काही ठळक घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.